उत्कृष्ट देखावा सादर केल्याबद्दल माता प्रतिष्ठान सांस्कृतिक व क्रीडा मंडळाचा श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळानं सन्मान केला.
माता प्रतिष्ठान सांस्कृतिक व क्रीडा मंडळानं शिवजयंती मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराज भारतीय नौदलाचे जनक, सागरी सामर्थ्य, नौदलाची उभारणी आणि किनारी किल्ल्यांच्या माध्यमातून भारताच्या समुद्र संपत्तीचं संरक्षण करणारे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा सागरी आरमाराचा भव्य देखावा सादर केला होता. या देखाव्यामुळं श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळानं माता प्रतिष्ठानचा सन्मान केला. यावेळी ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सवाध्यक्ष सुशील बंदपट्टे, श्रीकांत घाडगे, श्रीकांत डांगे, पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, माता प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष महेश मुदलियार, उत्सवाध्यक्ष अजय सरवळे, सोमनाथ मस्के, मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनीही माता प्रतिष्ठानचा सन्मान केला. यावेळी माजी महापौर मनोहर सपाटे, नलिनी चंदेले, सुनीता रोटे, प्रशांत बाबर, चंद्रकांत पवार यांच्यासह शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.